हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत मोशी येथे भरलेल्या साहस निर्मिती सुरक्षा महाराष्ट्रातील छोटे माध्यमिक उद्योगांचे उच्चस्तरीय प्रदर्शन होतं, तिथे आम्ही जाणार होतो. तर म्हटलं जातोच आहोत तर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. प्रचंड प्रमाणात गर्दी होती, बघू शकताय तुम्ही, खूप जास्ती प्रमाणात गर्दी होती, त्यामुळे गाड्या खूप लांबच्या लांब पार्क केलेल्या होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता त्यांचं बॅनर आहे, रजिस्ट्रेशनसाठी क्यू आर कोड वगैरे होता, त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं होतं. एंट्री फी फ्री होती, पण इतकी गर्दी आणि इतकं ऊन की त्याच्यामध्ये काय करावं आणि काय बघावं असं झालेलं. पण बऱ्याच प्रमाणात सगळ्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
तर बऱ्यापैकी सगळं बघून झाल्यानंतर लास्टला एक जिम जिमचं एक्झिबिशन त्यांनी लावलेलं होतं. तर शिवम सगळ्या गोष्टी ट्राय करून बघत होता आणि त्यांनीसुद्धा खूप छान चांगलं सहकार्य केलं. खरं तर मी तिथे व्हिडिओ घ्यायला जाण्याआधी बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज त्यांनी शिवमकडून करून घेतलेल्या होत्या, त्यासाठी खरंच thank you त्यांचे. खरं तर हे एक्झिबिशन खूप छान होतं. इथे बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळाल्या. तुम्हाला माहितीच आहे की जसं आर्मीच्या सगळ्या गाड्या वगैरे, त्यानंतर भरपूर साऱ्या म्हणजे ते कोण बनवतं, गाड्यांचे पार्ट कोण बनवतं, काय ते सगळं सगळं तिथे होतं. तर खूप छान एन्जॉय केलं.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण तुम्हाला जसं की माहिती आहे की खूप जास्त प्रमाणात ऊन होतं तिथे आणि प्रचंड गर्दी असल्यामुळे गरमसुद्धा खूप होत होतं. मग त्यामुळे आम्ही तिथून बऱ्यापैकी सगळं बघ बघितलं, पण बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की ज्या नाही बघता आल्या आम्हाला. ट्रॅक्टर वगैरे पण तिथे एक्झिबिशनसाठीच लावलेले होते, तर त्याचेसुद्धा काही व्हिडिओज घेतले. त्यानंतर बघू शकताय तुम्ही या पद्धतीने सगळ्या आर्मीच्या गाड्या वगैरे इथे लावलेल्या होत्या त्यांनी. आम्ही छान फोटोशूट वगैरे केलं आणि त्यानंतर तिथून निघालो आम्ही. बघू शकताय. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.